नमस्कार, पब्लिक व्हॉइस चॅनलमध्ये आपले स्वागत. नुकतेच अवघ्या तीन वर्षात दोनशेहून अधिक किडनी प्रत्यारोपण शस्त्रक्रिया यशस्वीपणे मेडिकवर हॉस्पिटलने केली आहे. छत्रपती संभाजीनगरला एक महत्त्वाची वैद्यकीय टप्पा गाठण्यात यश प्राप्त झाले आहे. महानगर मुंबई व पुणे वगळता मागील तीन वर्षात महाराष्ट्रात सर्वाधिक किडनी प्रत्यारोपण शस्त्रक्रिया करण्याचा मान मेडिकवर हॉस्पिटलने मिळवला आहे. अत्याधुनिक तंत्रज्ञान, अनुभवी डॉक्टर्स, जागतिक दर्जाची सुविधा, उत्कृष्ट शुश्रूषा या सर्वांच्या जोरावर मेडिकवर हॉस्पिटल संपूर्ण महाराष्ट्रातील, विशेषतः मराठवाडा भागातील रुग्णांना माफक दरात उच्च दर्जाचा उपचार सातत्यानं उपलब्ध करून देत आहे.
फिट पेशंट असतो की जो सगळ्या टेस्टमधून जातो, तर त्या त्या डोनरची पूर्णपणे काळजी घ्यावी लागते. आणि दुसरे मेडिकल मेडिकल लिगली पण खूप महत्त्वाचं असतं. यात काही पण कुठे पण हलगर्जीपणा किंवा काही हे चालत नाही. परवानग्या वगैरे सगळ्या बघाव्या लागतात. रेसिपियंट तसं बऱ्याच रेसिपियंटला बरेच काही काही आजार असतात, त्यांना डायबिटीज, हायपरटेन्शन, त्यांना म्हणजे रिनल डिझीज असतो, कार्डियक डिझीज असतो. तर ह्या सर्वांची व्यवस्थित काळजी घेऊनच आपण त्यांना भूल द्यावं लागते. तर ह्या सर्व गोष्टीची व्यवस्थित बोलतात त्यांना काळजी घ्यावी लागते.
आता असं जर बोलायला लागलं तर आपल्याला डायबिटीस नाही झाला पाहिजे, याची काळजी तर घ्यायला पाहिजे. डायबिटीस न होण्यासाठी चांगली जीवनशैली पाहिजे. जर आपल्याला डायबिटीस असेल तर या रुग्ण म्हणजे इतर अवयवावर दुष्परिणाम नाही व्हावा याच्यासाठी डायबिटीस कंट्रोलमध्ये राहणं गरजेचं आहे. बीपी आहे तर बीपी कंट्रोलमध्ये राहणं गरजेचं आहे. इतरही काही आजार झाले, म्हणजे आम्ही बरेचदा असं बघतो की आम्ही आजार डायग्नोज झाल्यानंतर आम्ही जो उपचार सांगतो तो लोक उपचार घेत नाही, बरेचदा अशास्त्रीय उपचार घेतात किंवा आजार झाला हे मान्यच करत नाही. अशा बऱ्याच अडचणी आहेत. ओव्हर the counter medicine आपण टाळायला पाहिजे. आणि असं एक निदर्शनास आहे की कोणताही आजार म्हणजे किडनीचा असो, हृदयाचा असो, जेव्हा तो सिमटम्सनी माहीत होतो तेव्हा तो वाढलेला असतो. जर आपल्याला खरोखर आपल्या किडनी आजार नाही व्हावा याची जर काळजी घ्यायची असेल तर आपण स्वतःहून किडनी संबंधित टेस्टिंग करायला पाहिजे. आपण स्क्रीनिंग म्हणतो. आणि स्क्रीनिंग फार सिम्पल आहे. युरिन एक्झामिनेशन, क्रिएटिनिन आणि अल्ट्रासाऊंड या तीन सिम्पल टेस्ट आहे. ज्याच्यानी हे तीन जर नॉर्मल असले तर किडनी आजार नाही असं आपण ठामपणे सांगू शकतो. डे टू डे लाईफमध्ये आपण वॉटर इंटेक चांगला ठेवला पाहिजे. साधारणतः आपण म्हणतो आठ ते दहा ग्लास वॉटर घेतलं पाहिजे. पण असं एक सिंगल काही असं ही गोळी खा किडनी चांगली राहील किंवा हे करा किडनी चांगली राहील असं काही नाही आहे. सर, आपल्याला काही सांगायचं?
सर, तुम्ही सांगितलं आता.
काही आजार अनुवांशिक असतात, किडनी स्टोनमुळे होणारा किडनी म्हणजे दुर्लक्षित किडनी स्टोन किंवा उपचार न केलेलं किडनी स्टोन, त्याच्यामुळे होणारे किडनीचे इन्फेक्शन, वारंवार होणारे किडनीचे इन्फेक्शन, अनावश्यक गोळ्यांचे सेवन, त्याच्याशिवाय शरीरात एक रिएक्शन आल्यासारखा एक आजार असतो ग्लोमेरुलोनेफ्रायटिस नावाचा, जो जनरली तरुण लोकांमध्ये होतो, त्याच्यामुळे सुद्धा किडनी फेल्युअर होतात. तशी असंख्य कारणे आहेत, पण मेन कारण शुगर, बीपी, अनुवांशिक आजार, अनावश्यक गोळ्यांचं सेवन आणि इन्फेक्शन, किडनीचे इन्फेक्शन.
काळजी काय घ्यावी?
देण्यासाठी doctor Sachin Soni sir, Sharad Somani sir, त्यानंतर डॉक्टर प्रशांत दरक सर आणि डॉक्टर खेडकर सर, आमचे regional director Neeraj Lal sir, Mayur Dalvi sir सर्व उपस्थित आहेत. तर मी सर्वप्रथम सचिन सोनी सरांना विनंती करतो की ह्या प्रवासाबद्दल त्यांनी थोडं विस्तारित सांगावं. आवाज एको होतोय का व्यवस्थित?
सांगितल्याप्रमाणे आजची पत्रकार परिषद मेडिकल हॉस्पिटलमध्ये दोनशे पेक्षा जास्त किडनी प्रत्यारोपण यशस्वीपणे झाल्याबद्दल आहे. सर्वप्रथम जानेवारी दोन हजार बावीस मध्ये आम्ही हॉस्पिटल हे आमचं डिसेंबर दोन हजार वीस मध्ये चालू झालं. ट्रान्सप्लांटची परमिशन आल्यानंतर जानेवारी दोन हजार बावीस पासून आम्ही ट्रान्सप्लांट चालू केलं आणि आतापर्यंत म्हणजे तीन वर्षात दोनशे, म्हणजे एक्झॅक्टली सांगायचं तर फेब्रुवारी एंडपर्यंत दोनशे पाच ट्रान्सप्लांट झालेले आहेत. महानगर वगळता, म्हणजे मुंबई आणि पुणे इथले हॉस्पिटल वगळता कोणत्याही सिंगल हॉस्पिटलमधून महाराष्ट्रात हायेस्ट ट्रान्सप्लांट नंबर आहे. आणि एकंदरीतच नाही, प्रत्येक वर्षात सुद्धा तो हायेस्ट ट्रान्सप्लांट नंबर आहे. दोन हजार बावीस मध्ये सत्तेचाळीस, दोन हजार तेवीस मध्ये एकोणसाठ आणि दोन हजार चोवीस मध्ये एकोणनव्वद ट्रान्सप्लांट झालेले आहेत. आणि त्याच्या पुढचे म्हणजे I think मागच्या वर्षी सप्टेंबरमध्ये एकशे पंच्याण्णव होते आणि या जानेवारी मध्ये पाच झाले, नंतर फेब्रुवारीमध्ये पाच झाले. नंबर तर आहेच, जसं मी सांगितलं हायेस्ट आहे. त्याची काही थोडी आम्ही अनालिसिस सुद्धा केला आहे, दोनशे केसेस झाल्या त्याचं. तर आतापर्यंत दोनशे पैकी एटी फाईव्ह पर्सेंट पेशंट चांगले आहेत. एकशे एकोणऐंशी पेशंट चांगल्या परिस्थितीत आहेत आणि त्यांचा ॲव्हरेज एक क्रिएटिनिन नावाचा रिपोर्ट असतो ज्याच्याने आम्ही किडनीचं फंक्शन बघतो. एक पॉईंट वन पॉईंट फाईव्हच्या कमी असलं पाहिजे, तर त्यांचं ॲव्हरेज क्रिएटिनिन याच्यापैकी एकशे एकोणऐंशी लोकांचा average creatinine one point four one आहे.
सतरा लोकांची डेथ झालेली आहे मागील तीन वर्षाच्या दोनशे पाच पैकी आणि नऊ जण जणांचं ट्रान्सप्लांट अनसक्सेसफुल झालं आणि ते डायलिसिसवर आहे. ओव्हरऑल एटी फाईव्ह पर्सेंट आहे सक्सेस रेट आहे, जवळपास नाईन्टी पर्सेंट सर्व्हायवल रेट आहे. जर तीन वर्षाचा इंटरनॅशनल डेटा जरी आपण बघितला, कोणतेही आर्टिकल बघितलं, तर हे त्याच्याशी कम्पॅरेबल आहे. म्हणजे थ्री इयर सर्व्हायवल जे काही रिपोर्टेड आहे ते हिस्टॉरिकली अशाच पद्धतीचं आहे. याच्यामध्ये बऱ्याच क्लिष्ट केसेस सुद्धा आपण करतो.